शिंदखेडा तालुक्यातील तामथेरे येथील श्री श्री राधाकृष्ण प्रेम मंदिर संस्थांच्या माध्यमातून कार्यरत होत असलेल्या गीर गोशाळेचा शुभारंभ आज दिनांक बुधवार 17 जुलै 2024 रोजी 11 वाजता श्री श्री राधाकृष्ण प्रेम मंदिर संस्थांचे प्रेरणास्थान असलेले अध्यक्ष अ.ब.प. महेंद्र महाराज, बांधकाम समितीचे अध्यक्ष सुप्रसिद्ध उद्योजक माननीय श्री रवी सेठ राजपूत, तसेच गुरु त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर जगदीश गिंजोळ्या, तसेच ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे आणि माझ्या संकल्पनेतून साकार होत असलेल्या अत्याधुनिक स्वरूपाच्या गीर गोशाळेचा शुभारंभ महाराजा कुचबिहार पश्चिम बंगालचे राज्यसभा खासदार महाराजा श्री श्री अनंतदय देवनारायणजी यांच्या हस्ते राजस्थान येथील रामाकिशन मिशनचे राष्ट्रीय अध्यक्ष कुंवर राजेंद्र सिंह नरुका यांच्या अध्यक्षतेखाली वृंदावनच्या रक्षापीठाचे संस्थापक अध्यक्ष पूज्य कौशल्य ठाकूरजी, दोंडाईच्याचे सुप्रसिद्ध उद्योजक माजी मंत्री आमदार जयकुमार रावल या सर्वांच्या प्रमुख उपस्थित श्री श्री राधाकृष्ण प्रेम मंदिराचा पाया भरणीचे महत्त्वपूर्ण काम चालू असताना गीर गोशाळेचाही शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला आहे.
महे वयं भगं दक्षमत्रिधम् अर्यमणं वरुणगो सोमवस्विनः सरस्वतीना सुभगामयस्करत। द्यौः शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि। ततो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु। शं नः कुरु प्रजाभ्यो अभयं नः पशुभ्यः शान्तिर्भवतु।
आरती द्या आपण.
गंधाध्यक्षो गंधोत्तमाग्रे सर्वदेवानां। इथे आहे ना दादा, इथे आहे ना आरती. ती नका घेऊ. ती चांगली होती. दादा, दादा, ती ताटात बसत नाही, इकडे ठेवून दे. ती परफेक्ट बसते, ती हलते ती ताटामध्ये. अयं गौः कृतिरग्निर्मातरः पितरं च स्वाहा। गावो विश्वस्य मातरः सर्वोपचारार्थे गन्धादिभिः सम्पूज्य प्रार्थनापूर्वक नमस्कारः नमस्करोमि।
आवाज काय सांग?
कोण?
यो देवेभ्यो वाचपति यो देवानहं पुरोहितः प्रभो यो देवेभ्यो जातो नमो
मामा पुढे या, मामा. महेंद्र मामा. मामा.
महेंद्र महाराज.
तामथरे येथील संकल्पित राधाकृष्ण प्रेम मंदिराच्या परिसरात कार्यरत झालेल्या गीर गोशाळा या प्रकल्पाचा उद्घाटन समारंभ आषाढीची एकादशीचं औचित्य साधून या उद्घाटन समारंभाचा शुभारंभ पश्चिम बंगालच्या कूचबिहारचे खासदार आनंददेव नारायण, रामकृष्ण मिशनचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र सिंह नरुका, वृंदावनच्या धर्मरक्षापीठाचे अध्यक्ष कौशल किशोर ठाकूर, जवाहर सामाजिक कृतज्ञता ट्रस्टच्या अश्विनीताई कुणाल पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला होता. दुर्दैवाने कार्यक्रमाच्या 2 दिवसा अगोदरपासून या परिसरात धुवाधार पाऊस सुरू झाल्याने गोशाळेच्या परिसरामध्ये गुडघाभर पाणी साचले आणि आयोजकांपुढे या कार्यक्रमाच्या भवितव्याचा प्रश्नचिन्ह उभं राहिलं. परंतु ईश्वर प्रेरणेने कार्यरत झालेल्या या कार्यक्रमाला निसर्ग मदतीला धावून आला आणि कार्यक्रमाच्या आदल्या रात्री 12 वाजेपासून पावसाने विश्रांती घेतली. मिळालेल्या संधीचा लाभ घेत श्री प्रेम मंदिर संस्थानचे अध्यक्ष आदरणीय महेंद्रसिंग महाराज आणि बाया मंदिराच्या बांधकाम समितीचे अध्यक्ष आदरणीय तरुण उद्योजक रवी शेठ राजपूत यांच्यासह शेकडो कार्यकर्ते कामाला लागलेत आणि केवळ 4 तासामध्ये कार्यक्रमाचं यथोचित नियोजन करण्यात आलं. कार्यक्रमाला ठरल्याप्रमाणे मान्यवर उपस्थित झाले आणि हा कार्यक्रम अतिशय छान पद्धतीने पूजा अर्चेच्या माध्यमातून संपन्न झाला. मनापासून कुठलंही कार्य करायचं असेल तर परमेश्वर मदतीला धावून येतो, हे या प्रसंगाने आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल. 15 कोटीचा हा प्रकल्प लोकसहभागातून संपन्न होत आहे आणि या प्रकल्पाला मिळालेलं सहकार्य, मिळत असलेलं सहकार्य लक्षात घेता या प्रकल्पाच्या उभारणीबरोबरच या प्रकल्पाच्या पूर्णत्वानंतर विविध लोकोपयोगी उपक्रम राबवले जाणार असून त्या उपक्रमासाठी देखील आतापासून दाते तयार झालेले आहेत. निश्चितपणे सुरू झालेल्या ह्या प्रकल्पाच्या कामाला नजीकच्या काळात पूर्णत्वास येऊन या प्रकल्पाचं शिखर आपल्याला पाहायला मिळेल, अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो.